नागभीड शहरात हरित महाराष्ट्र अभियानांतर्गत वृक्षारोपण, विद्यार्थ्यांनी अवयवदान जनजागृतीसाठी पथनाट्य सादर केले. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत आज नगर परिषद नागभीड तर्फे शहरात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. नगर परिषद कार्यालयाच्या आवारात आयोजित या उपक्रमाला मान्यवर व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला नगर परिषद मुख्याधिकारी सोनम देशमुख, माजी नगराध्यक्ष उमाजी हिरे, झेप निसर्ग मित्र संघटनेचे पदाधिकारी गोविंदराव वारजूकर, कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी तसेच शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी विद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी देहदान व अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी प्रभावी पथनाट्य सादर केले. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे उपस्थितांनी कौतुक केले. वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प यावेळी करण्यात आला. मुख्याधिकारी सोनम देशमुख यांनी नागरिकांनी प्रत्येकाने एक तरी वृक्ष लावून त्याची निगा राखावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजन नगर परिषद नागभीड तर्फे करण्यात आले. आमच्याशी जुळून राहण्याकरिता चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बातमी व जाहिरात करिता संपर्क साधा. संपादक पराग गुंडेवार, 8668781673.